नमस्कार, मी प्रविण प्रभाकर पोळ, मुंबई, CNPचा एक अभिमानी सदस्य. वाशिम जिल्ह्यातील सर्व जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी आणि मत्स्यगुल्म जलतारा प्रकल्पासाठी राबणारे सर्व स्वयंसेवक, गावकरी आणि आदरणीय शेतकरी यांना अभिवादन करतो. आदरणीय शेतकरी यासाठी म्हणालो की कारण आपल्या जिल्ह्यात मुबलक पाणी नाही आहे, जमिनीतून पण फारसं पाणी येत नाहीये. म्हणजे वरती वडील पण लक्ष देत नाही आहेत आणि खाली आईची पण माया आटली आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण हार न मानता तुम्ही लढा देताय. अन्नदाते आहात तुम्ही देशाचे. तुम्ही देशाला अविरत सेवा देताय, ते पण कसलीही शपथ ग्रहण न करता. सैनिक, पोलीस, डॉक्टर असो वा कोणी मंत्री, कोणीही शपथ घेतल्याशिवाय पदभार पण स्वीकारू शकत नाही. म्हणूनच जास्त कौतुक वाटतं तुमचं. हा जलतारा प्रकल्प आपण जमिनीसाठी जरी करत असलो तरी आईच्या उपकारांची कोणी परतफेड नाही करू शकणार आहे. पण येणाऱ्या कित्येक पिढ्यांची तजवीज नक्कीच करून ठेवतोय आपण. काम मोठं आहे, पण जिद्द त्याहून मोठी आहे. विजय नक्की आहे. तुम्हा सर्वांच्या मनभर प्रयत्नातून मला कणभर का होईना योगदान द्यायला मिळणार आहे, हे माझं भाग्य समजून तुम्हा सर्वांचे आभार प्रकट करतो. धन्यवाद.